नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नॅशनल हेराल्ड प्रकरणी संसदेच्या कामकाजात अडथळे आणण्यापेक्षा काँग्रेसने न्यायालयीन मार्गाने आपली लढाई लढावी, अरुण जेटली. मुंबई हल्ल्यातील खटल्यात डेव्हिड हेडली याला माफीचा साक्षीदार बनण्यास मुंबई सत्र न्यायालयाची परवानगी. जपानचे पंतप्रधान शिंजो ॲबे आज 3 दिवसांच्या भारत भेटीवर, बुलेट ट्रेनसंबंधी करार होण्याची शक्यता. अन्नधान्य वितरण व्यवस्थेतील घोटाळे थांबवण्यासाठी संबंधितांवर कठोर कारवाई करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. आणि दुबई बॅडमिंटन स्पर्धेत अग्रमानांकित कॅरोलिनावर सायना नेहवालचा सनसनाटी विजय, के श्रीकांतचं आव्हान मात्र संपुष्टात. नमस्कार, बातम्या विस्ताराने. संसदेच्या कामकाजात वारंवार गदारोळ करून विधेयक कामात अडथळे आणण्यापेक्षा काँग्रेसने न्यायालयीन मार्गाने आपली लढाई लढावी अशी प्रतिक्रिया वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केली आहे. नॅशनल हेराल्डच्या मुद्द्यावरून संसदेत होणाऱ्या गदारोळ आणि तहकुबीच्या पार्श्वभूमीवर जेटली यांनी फेसबुकच्या माध्यमातून काँग्रेसवर जोरदार टीका केली. राजकीय पक्षाचा निधी स्थावर मालमत्तेसाठी वापरून काँग्रेसने कायद्याचा गैरवापर केला आहे. या प्रकरणात काँग्रेस स्वतःच चक्रव्यूहात फसली असून त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग काँग्रेसलाच शोधावा लागेल. याबाबतीत सरकार किंवा संसद काहीही मदत करू शकत नाही, असंही जेटली यांनी नमूद केलं. या प्रकरणात सरकारने कोणतीही दंडात्मक कारवाई केलेली नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. मुंबईवर 26 नोव्हेंबर 2008 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ला प्रकरणातला एक आरोपी डेव्हिड हेडली माफीचा साक्षीदार बनण्यास काल राजी झाला. हेडलीची साक्ष मुंबईतल्या सत्र न्यायालयासमोर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे झाली. सध्या हेडली अमेरिकेतल्या तुरुंगात असून या प्रकरणातला आणखी एक आरोपी अबू जुंदाल संदर्भात हेडलीला न्यायालयात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर करण्यात आलं होतं. हेडली समवेत आणखी चौघेजण यावेळी उपस्थित होते. न्यायमूर्तींनी यावेळी हेडलीवर असलेल्या 11 आरोपांविषयी विचारणा केली. 26/11च्या मुंबई हल्ल्यात सहभागी असल्याची कबुली हेडलीने दिली असून यासंदर्भात 2 फेब्रुवारी 2016 रोजी त्याची साक्ष नोंदवण्यात येणार आहे.
जपानचे पंतप्रधान शिंजो ॲबे आजपासून 3 दिवसांच्या भारत भेटीवर येत असून या भेटीत अनेक द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा आणि व्यापारी करार होण्याची शक्यता आहे. उद्या ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार असून देशातल्या पहिल्या बुलेट ट्रेन संदर्भात करार होण्याची शक्यता आहे. मुंबई अहमदाबाद या 505 किलोमीटर लांबीच्या बुलेट रेल्वे मार्गासाठी सुमारे 98,000 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. नवी दिल्लीत होणाऱ्या इंडो जपान शिखर परिषदेत ते सहभागी होणार असून त्यानंतर वाराणसी इथे गंगेच्या आरतीमध्येही ते उपस्थित राहणार आहेत. संकटग्रस्त शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून काल काँग्रेस पक्षाच्या सदस्यांनी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात गदारोळ केल्यामुळे काल कामकाज दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. विधानसभेचं कामकाज सुरू होताच विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना तातडीने मदत जाहीर करावी अशी मागणी केली. मात्र अध्यक्षांनी ती अमान्य केल्यावर विरोधी सदस्यांनी सभात्याग केला. शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार ठामपणे उभे असल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. अन्नधान्य योग्य ठिकाणी पोचवण्यासाठी स्वस्त धान्य वितरणाच्या गाड्यांना यापुढे GPS प्रणाली बसवली जाईल अशी माहिती अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी दिली. अन्नधान्य वितरण व्यवस्थेतील घोटाळे थांबवण्यासाठी यापुढे संबंधितांवर कठोर कारवाई करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका तारांकित प्रश्नाच्या उत्तरादाखल सांगितलं. दरम्यान शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी यासाठी मुख्यमंत्र्यांनी एक सर्वपक्षीय शिष्टमंडळ दिल्लीला न्यावं अशी मागणी राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. मात्र आधी नियम 293 अन्वये चर्चा होऊ देण्यावर मुख्यमंत्री ठाम राहिले. अखेर विरोधकांनी कामकाजावर बहिष्कार टाकला आणि सभात्याग केला. संकटग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी तसंच शेतमालाला योग्य भाव मिळावा ही मागणी करत विरोधी पक्षातल्या सदस्यांनी विधानपरिषदेत काल हौद्यात उतरून जोरदार घोषणाबाजी केली. त्यामुळे सभागृहाचं कामकाज आधी दोनदा आणि नंतर दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. राज्याचे महाधिवक्ता श्रीहरी अणे यांना सरकारने त्वरित पदमुक्त करावं अशी मागणी शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांनी काल औचित्याच्या मुद्द्याद्वारे उपस्थित केली. अणे यांनी वेगळ्या विदर्भासंदर्भात केलेल्या वक्तव्याबाबत सभागृहात एकदाही चर्चा झाली नाही याबाबत त्यांनी खंत व्यक्त केली. दरम्यान शेतकरी कर्जमाफीसाठी काँग्रेस आमदारांनी काल विधानभवन पायऱ्यांवर टाळनाद आंदोलन केलं.
कोल्हापूरमधला टोल रद्द व्हावा या मागणीसाठी टोल विरोधी कृती समिती पुन्हा आक्रमक झाली आहे. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान सरकारचं या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी येत्या 16 डिसेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्याचा निर्णय समितीच्या काल झालेल्या बैठकीत घेण्यात आला. गेल्या 5 वर्षांपासून सुरू असलेल्या या आंदोलनामुळे सरकारला टोल रद्द करण्याची भूमिका घ्यावी लागली आहे. मात्र विकासाला द्याव्या लागणाऱ्या रकमेवरून एकमत न झाल्यामुळे प्रत्यक्ष टोलमुक्तीची घोषणा अद्याप होऊ शकलेली नाही. ही घोषणा लवकरात लवकर व्हावी यासाठी टोलविरोधी कृती समितीने पुन्हा रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतला असून त्याचाच एक भाग म्हणून धरणं आंदोलन करण्यात येणार आहे. सरकार बदललं मात्र शेतकऱ्यांचे प्रश्न बदलले नाहीत असं मत ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर यांनी काल कोल्हापुरात पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलं. बाजारात आज प्रत्येक वस्तू किमतीचं लेबल लावून विकली जाते, मात्र शेतकऱ्यांच्या उत्पादित मालाला किमतीचं लेबल लावून का विकलं जात नाही असा सवालही पाटेकर यांनी यावेळी केला. शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा चिंतनाचा विषय आहे. नामप्रतिष्ठानच्या माध्यमातून शेतकऱ्यांना यथाशक्ती मदत करण्याचा आपला प्रयत्न असल्याचं सांगून लोकांबरोबरच माध्यमांनीही या उदात्त कार्यात पुढे यावं असं आवाहन पाटेकर यांनी यावेळी केलं. राज्यातल्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबासाठी आदिशक्ती फाउंडेशन ही सामाजिक संस्था पुढे सरसावली आहे. संस्थेच्या वतीने आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबांना दत्तक घेतलं जाणार असून या कुटुंबातील सदस्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मार्गदर्शन तसंच सर्वतोपरी मदत केली जाणार आहे. काल मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत फाउंडेशनचे अध्यक्ष दत्ता पवार आणि दत्तक उपक्रमाचे संचालक डॉक्टर DY Patil यांनी ही माहिती दिली. आदिशक्ती फाउंडेशननं शेतकऱ्यांच्या कुटुंबाच्या पुनर्वसनासाठी एक विविध टप्प्यांचा समावेश असलेला प्रकल्प तयार केला असून त्या माध्यमातून सुरुवातीला दुष्काळग्रस्त मराठवाड्यातील बीड, जालना, उस्मानाबाद, परभणी आणि लातूर या जिल्ह्यातील 125 कुटुंबांना दत्तक घेतलं जाणार असल्याची माहिती दत्ता पवार यांनी यावेळी दिली. हिंगोलीजवळच्या सुरेगाव इथे 10 डिसेंबर 1986ला झालेल्या कापूस आंदोलनाच्या वेळी हुतात्मा झालेल्यांना काल स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांनी श्रद्धांजली वाहिली. या हुतात्म्यांच्या स्मारकासाठी तसंच शेतकरी प्रशिक्षण केंद्र उभारण्यासाठी आमदार महादेव जानकर आणि आपण 20 लाख रुपये निधी देणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. कापूस आणि सोयाबीनला हेक्टरी 25,000 रुपये तसंच एक रकमी FRP मदत मिळाली पाहिजे या मागण्यांसाठी येत्या 13 डिसेंबरला महाराष्ट्रात चक्का जाम आंदोलन करणार असल्याचं राजू शेट्टी यांनी यावेळी सांगितलं.
मुंबई पोर्ट ट्रस्टच्या नागरी सुरक्षा विभागाच्या वतीने 6 डिसेंबर ते 13 डिसेंबरपर्यंत जागतिक नागरी सुरक्षा सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. या निमित्ताने ट्रस्टचे कर्मचारी आणि त्यांच्या परिवाराला संदेश दिला जातो. या सप्ताहाअंतर्गत काल मुंबईत वडाळा इथे रोमहर्षक प्रात्यक्षिकांचं आयोजन करण्यात आलं होतं. संकटग्रस्तांना सोडवण्याचे विविध प्रकार, हवाई हल्ल्यात अग्निसुरक्षा तसंच जखमींना प्रथमोपचार अशा विविध गोष्टींचं प्रात्यक्षिक यावेळी दाखवण्यात आलं.
उन्होंने दुकान के अंदर जा शॉपिंग मॉल में जो आग लगी, दुकान वाले को किस तरह आग लगी थी और वो आग से जलते हुए वहां पर बाहर निकला है और नागरिक सुरक्षा के नौजवान इसे ब्लैंकेटिंग करके पर तुरंत आईसीयू का पोस्ट तैयार करो जाने की कोशिश। जले हुए आदमी को कैजुअलिटी पॉइंट पर लेके जाया जा रहा है। दुकान में आग लगते ही, जो शॉपिंग मॉल में आग लगी थी और जहां जहां पर बम विस्फोट हुआ था।
खानदेशात घडलेल्या बालकवी ठोंबरे, बहिणाबाई चौधरी, साने गुरुजी, केशवसुत अशा थोर साहित्यिकांकडून प्रेरणा घेऊन समाजाला दिशा देणारे साहित्यिक घडतील असं मत बालसाहित्यिक कृष्णा वाघ हिने व्यक्त केलं. जळगाव इथे आयोजित खानदेश स्तरीय कुमार साहित्य संमेलनाचं उद्घाटन काल वाघ हिने केलं, त्यावेळी ती बोलत होती. या संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून चिन्मय जगताप आणि ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर विजया वाड उपस्थित होत्या. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या 719व्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त काल नेवासा इथल्या ज्ञानेश्वर मंदिरात 719 दीप प्रज्वलित करण्यात आले. या दीपोत्सवासाठी प्रत्येक घरातून एक दिवा आणण्यात आला होता. संत ज्ञानेश्वरांनी नेवासा इथे पैस खांबाला टेकून ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं लेखन केलं होतं. या खांबाच्या परिसरातच दीपोत्सवाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. उस्मानाबाद आकाशवाणी केंद्राच्या 19व्या वर्धापन दिनानिमित्त नुकतंच उस्मानाबाद इथे एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. हे केंद्र जिल्ह्यातल्या शेतकरी युवकांसाठी जास्तीत जास्त कार्यक्रम करत असून दृष्टीहीनांना आकाशवाणीच्या माध्यमातून सर्व माहिती, मनोरंजन पोहोचवत असल्याचं उस्मानाबाद केंद्राचे प्रमुख संजय बरिदे यांनी सांगितलं. उस्मानाबाद आकाशवाणी केंद्रात निवेदक म्हणून काम केलेल्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी ओवी ते लावणी या लोकसंगीतपर कार्यक्रमात भारूड, वासुदेव, गोंधळ, वाघ्या मुरळी यामधून स्त्री भ्रूण हत्येविषयी जागृती करण्यात आली. तसंच केंद्र सरकारच्या अनेक योजनांची माहितीही विविध कलाप्रकारातून केली गेली.
मुंबई लेबर युनियनच्या वतीने 9 आणि 10 डिसेंबरला झालेल्या क्रीडा स्पर्धेच्या बक्षीस समारंभ काल परळ इथे झाला. मुंबई लेबर युनियनचे सरचिटणीस आणि कामगार नेते शरद राव यांच्या वाढदिवसानिमित्त या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. बक्षीस समारंभात शरद राव यांच्यासह युनियनचे अध्यक्ष ॲडव्होकेट पी शंकर शेट्टी तसंच युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी एका स्मरणिकेचं प्रकाशनही करण्यात आलं. पुणे इथे गायन, वादन आणि नृत्य अशा त्रिवेणी संगमाची अनुभूती देणाऱ्या सवाई गंधर्व महोत्सवाला कालपासून सुरुवात झाली. या महोत्सवाचं हे 63वं वर्ष आहे. सनईच्या मंगल सुरांनी या महोत्सवाची सुरुवात झाली. व्यावसायिक मंचावर सादरीकरण करणाऱ्या पहिल्या महिला कलाकार नम्रता गायकवाड यांच्या सनईच्या सुरांसह बासरी, व्हायोलिनसह इतर वाद्यांचं सादरीकरण यावेळी झालं. 3 दिवस चालणाऱ्या या महोत्सवात विविध संगीतमय कार्यक्रम होणार आहेत. आर्य संगीत प्रसारक मंडळातर्फे या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. दुबईत सुरू असलेल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत काल झालेल्या चुरशीच्या सामन्यात भारताच्या सायना नेहवालनं काल जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानावर असलेल्या मरीन कॅरोलिनावर मात करून खळबळ उडवली. सायनानं कॅरोलिनाचा 23-21, 9-21 आणि 21-12 अशा गेममध्ये पराभव केला. स्पर्धेतल्या पहिल्या सामन्यात सायनाला जपानच्या नोझोमी ओकुहारावर हार पत्करावी लागली होती. त्यामुळे कालच्या विजयामुळे सायनाचा आत्मविश्वास वाढला आहे. भारताच्या किदंबी श्रीकांतला काल झालेल्या दुसऱ्या लढतीतही पराभव पत्करावा लागला. साखळीतले 3 पैकी 2 सामने गमावल्यामुळे श्रीकांतचं या स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात आलं आहे. हवामान. येत्या 24 तासात दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता असून राज्याच्या अन्य भागात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नॅशनल हेराल्ड प्रकरणी संसदेच्या कामकाजात अडथळे आणण्यापेक्षा काँग्रेसने न्यायालयीन मार्गाने आपली लढाई लढावी, अरुण जेटली. मुंबई हल्ल्यातील खटल्यात डेव्हिड हेडली याला माफीचा साक्षीदार बनण्यास मुंबई सत्र न्यायालयाची परवानगी. जपानचे पंतप्रधान शिंजो ॲबे आज 3 दिवसाच्या भारत भेटीवर. बुलेट ट्रेनसंबंधी करार होण्याची शक्यता. अन्नधान्य वितरण व्यवस्थेतील घोटाळे थांबवण्यासाठी संबंधितांवर कठोर कारवाई करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. आणि दुबई बॅडमिंटन स्पर्धेत अग्रमानांकित कॅरोलिनावर सायना नेहवालचा सनसनाटी विजय, के श्रीकांतचं आव्हान मात्र संपुष्टात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.